World Test Championshipची final match बघायला मी इथे इंग्लंडला आलेलो आहे आणि ह्या वेळेला आमचे भोगले काका बरोबर नसले तरी थ्री इडियट्समधला दुसरा इडियट्स माझ्याबरोबर आहे. साहेब या या या.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
नमस्कार साठे साहेब. अहो काय इथे क्रिकेटची एवढी गरमागरम मॅच होणार आहे आणि तुम्ही काय इथे इंग्लंडच्या थंडीत, काय तुम्हाला एवढी थंडी वाजते की काय? या इकडे.
41 टेम्परेचर होतं मुंबईत, तिकडनं थेट आलोय इथे आणि म्हणे इंग्लिश समर आहे हा वगैरे. इंग्लिश समर वगैरे मध्ये काय थंडी वाजते बाबा. मला काय, जेव्हा केस नसतात ना, हे लेल्यांना नाही कळायचं. <laughs>
पण काय म्हणजे इतके वर्ष आपण क्रिकेट बघायला आलेलो आहे, पण World Test Championship final म्हणजे जरा वेगळी धार आहे.
अरे जबरदस्त. आणि काय एवढं मला असं वाटतं की Lele पाटा विकेट देतील ओव्हलमध्ये, पण प्रॉब्लेम आहे विकेट कितीही पाटा असो, हवेचं काय करणार.
हां.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की इथे मजेदार मॅच नक्की होणार आहे. आणि इतके आता कष्ट करून आलोय तर पाचव्या दिवशीपर्यंत न्यावं अशी माझी एक विनंती आहे.
नाही विक्रम, मला एक गोष्ट बोलायची आहे. सगळेच जण बॅटिंगकडे लक्ष देतात. भारतातले लोक म्हणजे क्रिकेट म्हणजे बॅटिंग. Rohit Sharma, Virat Kohli, शुभमन गिल कसा खेळतो, अजिंक्य रहाणेचं पुनरागमन कसं होतंय. तुझ्या मित्राचं काय, मोहम्मद शमीचं?
हे बघ सुनंदन, आपण किती वर्ष क्रिकेट पाहतोय, टेस्ट क्रिकेट आणि ते सुद्धा बाहेर, ह्याच्यामध्ये बॅट्समनचा काही संबंध नव्हतो, बॉलर्स जिंकून देतात. त्यामुळे शामी, सिराज, तिसरा आता शार्दूल, उमेश कोण खेळतंय मला माहिती नाही, पण दोन स्पिनर तर इकडे खेळायला लागतील, अश्विन आणि जडेजा, त्यांनाही तू डावलून चालणार नाही. पण मोहम्मद शामी, त्याचे सीम आहे ना, त्याची मैत्रीण आहे, ती जे तो म्हणेल ती ऐकते आणि मैत्रिणीला जे हवंय ती ऍक्च्युली त्याची सीम पोझिशन पाहिलीस की असं वाटतं बॉल परत येतोय, म्हणजे मैत्रिणीलाही तेवढंच त्याच्यावर प्रेम आहे आणि ती स्ट्रेट म्हणजे स्ट्रेट पडणार.
हा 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 हा, क्या बात आहे.
आणि इकडे काटा मोडला ना तर अवघड जाईल ऑस्ट्रेलियाला.
कारण स्टार्क आणि कमिन्स आणि याची गोष्ट बोलते, पण रोहित तर म्हणतो शमी आणि सिराज. हा <laughs>
अरे पण महत्वाचं काय, हेझलवूड गेला म्हणून मला जरा बरं वाटतंय.
हा
कारण काही म्हण रे, मायकल नेसर आला तरी वगैरे, म्हणजे लोक म्हणतात की नेसर तेवढाच बॉलर आहे, पण काय हेझलवूड तुम्हाला ना त्रास देतो. स्टार्क तुम्ही मेंटली प्रिपेअर्ड असतात की तुम्ही सावधानीने खेळायचं आणि मग तिसऱ्या चौथ्या ओव्हर नंतर मग तुम्हाला दिसेल बॉल चांगला. रोहितला तो इन्कमिंग डिलिव्हरी आवडत नाही असं म्हणतात, पण ट्रेंट बोल्टला खेळून त्यांनी बरेच हे मास्टरी केली की. पण ते हेझलवूड आहे ना, तो मगरासारखा आहे, कटकटी बॉलर आहे.
टप्पा टप्पा टप्पा.
हा, आणि म्हणून तो गेल्याचा मला आनंद आहे. त्यामुळे मला असं फक्त एवढंच मला वाटतं की ऑस्ट्रेलियन बॉलर्सना जरा त्यांचे पाय जास्त फ्रेश आहेत आपल्यापेक्षा, आणि म्हणून थोडंसं हे एखादे 1% ॲडव्हान्टेज देता येईल. पण आपल्याकडे अश्विन जडेजा आहेत भाऊ.
आहेत आहेत. ओव्हलला आपण बरेचसे सामने पाहिलेले आहेत. त्यातल्या त्यात माझं असं मत आहे की बाकी इंग्लिश ग्राउंडच्या तुलनेमध्ये, मग ते लीड्स असेल, ते नॉटिंगहॅम असेल, काही प्रमाणात लॉर्ड्स असेल, ओव्हलवरती खेळताना भारतीय संघाला जास्त संधी असं मला वाटतं. कारण बॅटिंगच्या दृष्टीने हे विकेट थोडंसं पोषक असतं.
कम्पॅरेटिव्हली इथं बॉल त्या मानाने कमी हलतो, बाउन्स जास्त असतो, त्यामुळे तुम्हाला फ्रंट फूट बॅकफूट दोन्ही बाजूला शॉट्सही खेळता येतात. आणि रोहितची गेल्या सिरीजमध्ये इथं जी सेंचुरी होती, क्या बात आहे यार.
चाबूक चाबूक. आणि india चा टॉप बॉलर ओव्हलमध्ये जडेजा आहे आणि रोहितनी इथे 100 केलेला आहे. इथे रिषभ आणि केएलनी पण मागचा 100 केलेला आहे.
आहा आहा आहा.
पण एक लक्षात घे सुनंदन, दुसऱ्या टीमला डावलून चालणार नाही, कारण ओव्हलमध्ये बाहेरचा प्लेअर सर्वात जास्त रन केलेला कोण आहे? स्टीव्ह स्मिथ.
हो हो हो
आणि 5 विकेट हॉल कोणी घेतला होता? मिच मार्श. त्याच्यामुळे मला असं वाटतं की 50-50ची कॉन्टेस्ट आहे ही. ऑस्ट्रेलियन स्मिथसाठी ओव्हल हे अत्यंत, म्हणजे he loves this pitch.
खूप
पण एवढं हेही लक्षात ठेवायला पाहिजे की इथे मला अनिल कुंबळेनी पण 100 केलाय का इकडे?
केलाय केलाय अगदीच.
<laughs> मग
आणि स्टीव्ह स्मिथला आज अगदी ब्रीफली मी भेटलो.
हां,
इतकी प्रॅक्टिस करतो हा मनुष्य, म्हणजे क्रिकेट आणि त्याचं एक काय जे नातं आहे, मी म्हणतो की अरे बाप रे बाप, थकतच नाही, थकतच नाही. आणि त्यांना सुद्धा सगळ्यांना ती आस आहे की ही टेस्ट मॅच आणि नंतर ॲशेस.
ऍक्च्युली मला असं वाटतंय सुनंदन की जर का ते ॲशेसचा विचार करत असेल तर india 60 आणि ऑस्ट्रेलिया 40, कारण मला भीती तीच आहे.
हां,
म्हणजे india साठी चांगलं आहे की if you are thinking of the future and missing out the present, आणि जे समजा जर का हेझलवूडला त्यांनी ॲशेस टिकवण्यासाठी जर का या ठेवलं असेल तर मला असं वाटतं Australia is in a negative mindset, they are ignoring the World Test Championship final, असा माझा तर्क आहे.
ठेवलं असेल.
पण लक्षात घ्या, अश्विन 4 लेफ्ट हँड बॅट्समन आहेत माझ्या मते ऑस्ट्रेलियामध्ये आणि स्टीव्ह स्मिथलाही अश्विन आवडत नाही.
हो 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 त्रास देतो, त्रास देतो.
त्यामुळे मला असं वाटतं it's a even Steven, पण if Australia is thinking about the Ashes, I think India has an advantage.
गंमत कशी आहे, लोक म्हणतात टेस्ट क्रिकेट म्हणजे दोन इनिंगची मॅच, दोन इनिंगची मॅच. पण माझ्या दृष्टीने जे काही क्रिकेट बघतोय आधुनिक जमान्यातलं टेस्ट क्रिकेट, स्पीड त्याचा वाढला आहे, रिझल्ट ओरिएंटेड झालं आहे. पण याच्यामध्ये एक गोष्ट झालेली आहे की पहिल्या इनिंगच्या खेळाचं महत्त्व हे खूप वाढत चाललं आहे. कारण त्या पहिल्या इनिंगमध्ये तुम्ही दोन्ही टीम एकमेकांच्या जवळ किती जातात किंवा कुठल्या टीमला जर का खूप ॲडव्हान्टेज मिळाला, तो ॲडव्हान्टेज पुसून काढून परत तुम्ही पूर्वपदावर येणं खूप अवघड होऊन बसतं.
आणि जसं आपण म्हणतो ना रे की टेनिसमध्ये पहिली सर्व घेऊन 1-0 जाणं हे सायकोलॉजिकल ॲडव्हान्टेज असतो.
हा हा
आणि चेजिंग बॅक, आणि आपण पाहिले हे टेस्ट मॅच हा 5 दिवसाचा खेळ नव्हे, हा सेशनचा खेळ असतो. जेव्हा तुम्ही पहिली सेशन जिंकता मग you know that you have an advantage. आणि त्यामुळे फर्स्ट सेशन जे रोहित पण म्हणला is very critical, and that whether you are batting bowling doesn't matter.
हो हो त्यामुळे साठे मजा येणार आहे ओव्हलला. त्यामुळे सगळे रस्ते उद्या ओव्हलकडे जाणार आहेत आणि आपला मित्र ज्याचा वाढदिवस कालच आपण साजरा केला.
Absolutely. अरे क्या बात आहे.
हा अजिंक्य रहाणे पुनरागमन, काय ते फेरीटेल झालेलं आहे.
ब्युटिफुल, ब्युटिफुल. आणि माइंडसेट त्याचा, आज आपण त्याला भेटलो, त्याचा माइंडसेट पाहता त्यांनी सांगितलं ते मजा झाली, कारण दोन मुलं आहेत. तो म्हणला एवढा पेशन्स मला मिळालाय, काही काळजी करण्याची गरज नाही.
त्यामुळे मजा येणार आहे साठे, त्यामुळे एन्जॉय करूयात, मॅच एन्जॉय करूयात.
वेल डन.
तुम्ही सुद्धा लक्ष द्या, तुम्ही टीव्हीत बघा, आम्ही जास्त काही फरक नाही आहे, ग्राउंडवर जाऊन आम्ही बघणार आहोत, असं जास्त काही नाही.
नाही नाही. आणि कळवू बॉलर्स बॅक कसा स्विंग होतो.
कळू कळू आम्ही कळवू ना, आम्ही तुम्हाला तुमचे प्रतिनिधी म्हणून तर आम्ही इथे आहोत. आणि पुढच्या वेळेला जर का भोगलेंना वेळ मिळाला त्याही गप्पा मारूया.
करूया करूया. नाही नाही, त्याला पकडतो ना आम्ही, असं काय.
त्यामुळे बाय बाय. Lele आणि साठे म्हणजे विक्रम आणि वेताळ तुमचा निरोप घेत आहेत. मॅचचा रिपोर्ट तुमच्यापर्यंत पोहोचूच. बाय.